नमस्कार. ज्यांचा आपण या भागातले लाडके आमदार संजय जगताप ज्यांचं आपण भाषण ऐकलं, असे वरुण सरदेसाई, आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले मेहबूब शेख, या भागातले आपल्या सगळ्यांचे संघटनेतले मार्गदर्शक संभाजीराव झेंडे, शिवराज मोरे, मयूर दांडेकर, महेश टापे, विशाल सातव, अविनाश पटोळे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनी, कार्यक्रम बराच वेळ चाललेला आहे, त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही, कारण का मी प्रचाराच्या मध्ये मी भोरचा प्रचार करून आत्ता या मीटिंगसाठी आणि ही मीटिंगचा प्रचार करून मला बारामतीला वेळेत पोचायचे. मी खरं तर मेहबूबाईंना म्हणाले होते की तुम्ही हा कार्यक्रम उरकून घ्या, पण त्यांचा आग्रह होता की रूटवर आहे, 5 मिनटं का होईना जरूर येऊन जा. आणि मला आनंद वाटतोय की एवढा भरगच्च व्यासपीठ महाविकास आघाडीचा एवढा मोठ्या संख्येने तुम्ही युवक या कार्यक्रमासाठी उभरसून आहात आणि वरुणदादा मुंबईवरनं बारामती लोकसभा मतदारसंघाचा हा आढावा घेण्यासाठी आले. मी काँग्रेस पक्षाचे, उद्धवजींचे, शिवसेनेचे मनपूर्वक आभार मानते की सातत्याने महाविकास आघाडी स्थापन झाल्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीने तिन्ही पक्ष काम करतात. पण ह्या भागात खरं तर मला विचाराल तर संजय भाऊ आणि मी अनेक वर्ष फार जवळून एकत्र काम करतो आणि त्याच्यामुळे इथली आमची घडी अति छान बसलेली आणि दोन्ही संघटना आणि त्याच्यात ज्याला आपण आयसिंग ऑन the cake म्हणतो तशी शिवसेनेचे आमचे सगळे सहकारी पदाधिकारी पुरंदरला पण आणि हवेलीतला पण. आज काही दिसत नाहीत हवेलीतले फारशी कोणी. हा इथे बसले, अभिजित इथे बसलाय. पण या खालची हवेली सगळी आपली हरपळे गँग सगळी ती असते. मी मागच्याच आठवड्यात झेंडे मामा, सुदामाप्पा, आम्ही सगळे, मला वाटतं सुदामाप्पा आणि झेंडे मामांनी मागचा पुरा आठवडा हवेलीतच काढलाय, पुरंदरमध्ये दिसेनाचेच झाले ते दोघंही, फुल टाईम खालीच राहतात वाटतं. पण हे सगळ्यांनी हवेलीत फार चांगलं काम गेल्या 8-10 दिवसात केले. त्यामुळे सगळीकडे मला वाटतं वरुणला आणि मेहबूबलाही माहिती नसेल, पण वरुण हे सगळे जिथे जातात त्यांच्या मागे ते गेले की तिथे एक फोन जातो आणि हे लोक तिथून गाडीत बसले नाही. मला वाटतं तुमच्या दोघांवर कुणाचा तरी वॉच दिसतोय मला, कारण का तुम्ही गाडीत बसला की तिथे फोन जातो. शेवाळे बापूंना ह्याचंही जास्ती माहिती आहे माझ्यापेक्षा. पण फोन गेल्यानंतर लोक अतिशय मानसन्मानाने बोलतात आणि म्हणतात रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
पण खरंच आहे की गेल्या काही दिवसामध्ये बरीच दडपशाही आपल्या मतदारसंघात वाढलेली आहे. लोक फोन करतात, कार्यकर्त्यांना दबावतंत्र हे वगैरे चाललेलं आहे. पण मला असं वाटतं हे दबावतंत्राला आता एक महिन्यात कंटाळून गेले सगळे. तर बऱ्याच जणांना फोन आले की तुझं आरक्षण टाकीन, तुझ्या कोणीतरी एका माणसाने फोन केला आणि सांगितलं तुझं आरक्षण बदलीन, दुसऱ्याला सांगितलं तुम्ही ह्या इथे नोकरीला आहात, नोकरी जाईल, बदली करून टाकू लांब, असलं बरंच काय काय झालं. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, जे पहिल्यांदा जेव्हा विभाजन झालं, जेव्हा ते गेले ते गेले, आता जो कार्यकर्ता आहे त्याची बदली करा, त्याचा कॉन्ट्रॅक्ट बंद करा, काही करा, तो जागेवरनं हलत नाही. आणि आम आदमी पार्टी तर नेहमी लढायला सगळ्यात पुढेच असते. जे जरी त्यांचे नेते आज अरविंद केजरीवाल जेलमध्ये असले तरी पूर्ण ताकदीने आम आदमी पार्टी महाविकास आघाडीच्या बरोबर आहे. आणि मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे की आम्ही सगळे अरविंद केजरीवालांच्या बरोबर पूर्ण ताकदीने, ते जोपर्यंत जेलमधून बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी जी काही कष्ट करावे लागतील ती करू. पण तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीतला एकही पदाधिकारी सहकारी स्वस्थ बसणार नाही. आता खरं तर 25च दिवस राहिलेले आहेत. कुठे बसले? अच्छा, हे युवकचे अध्यक्ष. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की आता आपला प्रचार आणि प्रसार खरं तर झालेला आहे. वरुण दादा, आमची सगळ्यांचे गाव, वाडी, वस्ती, आमचे दौरे वर्षभर चाललेलेच असतात. प्लस एक राऊंड माझा स्वतःचा बारामती लोकसभा मतदारसंघाचा मागच्या वर्षी पूर्ण झालाय. आत्ता जे चाललंय ते बोनस चाललंय. आणि सगळे व्यासपीठावर पदाधिकारीही सगळे दौरे करत असतात. आणि तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे की कदाचित 2-4% लोक असे असतील ज्यांना कदाचित आपल्या तुतारी ही पोचली नसेल. तुमची सूचना मला पूर्णपणे मान्य आहे. आम्ही पूर्ण यंत्रणा लावून पुन्हा एकदा परत एकदा चिन्हाचं वाटप हे गाव, वाडी, वस्तीपर्यंत हे पुढच्या आठवड्याभरात हा एक मोठा व्यापक कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. आणि मतदान करून घेणे आणि बूथवर कोणीही दम दिला तर घाबरायचं नाही, एवढंच खरं तर राहिलेलं आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते की कोणीही तुम्हाला कुठल्याही, आणि हे फक्त बारामतीपुरतं नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रात आहे, कारण का तुम्ही सर्वे बघताय, सगळा माहोल बघताय, आपल्या सीट रोज वाढतायत, त्याच्यामुळे बाकीची तोडफोड जास्त होते. माणूस आदळआपट कधी करतं? जेव्हा त्याच्या मनाच्या विरोधात गोष्ट होतात. तिथली आदळआपट वाढली म्हणजे समजायचं आपलं चांगलं चाललं. त्यामुळे आपल्या सीट.
पूर्ण ताकदीने, फक्त बारामती नाही, आपल्या भागात. आणि एक सांगते, कोणीतरी जर 8 तारखेपासून सुट्टीचा विचार केला असेल तर आत्ता तुमचे सगळे तिकीटं कॅन्सल करा, कारण का 7ला इथलं मतदान झालं की आपल्याला पुण्याला, मावळला आणि शिरूरला जायचंय आणि ते काम झालं की आपल्याला मुंबईला जायचंय, कारण का वरून मुंबईमध्ये प्रचंड पुरंदरमधले लोक राहतात. त्याच्यामुळे तीही जबाबदारी आज व्यासपीठावरच्या सगळ्या आपल्या नेत्यांवर आहे. त्यामुळे आपल्याला 23 मे पर्यंत कुणालाही एक दिवसाची सुट्टी मिळणार नाही. त्यामुळे मुंबईचं मतदान होईस्तोवर आपल्याला ताकदीने लढायचं आहे. आणि वरून इथे आम्ही एक नवीन सिस्टम लावली. आम्हाला विचारलं, मला आणि संजय जगतापांना, की तुम्ही किती सीट लढणार? आम्ही म्हणतो आम्ही 48 सीट लढणार. त्यामुळे महाविकास आघाडीच्या माध्यमातून पूर्ण ताकदीने आज सगळे सहकारी पदाधिकारी कामाला लागले. मी पुन्हा एकदा दोनच गोष्टींच्या सूचना करते की सगळीकडे आपलं चिन्ह पोचलंय का नाही हे बघा, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी आपले लोक मतदानाला उतरतायत त्यांना मतदान केंद्रापर्यंत आणणे आणि घरी जाऊन सोडणे, एवढ्याच दोन गोष्टी झाल्या आहेत. कारण का आपला विकास कामं झाली आहेत, आपला प्रचार झाला आहे, गाठी भेटी झाल्या आहेत, सगळं करून झालं. त्यामुळे आता पुढचे 20-25 दिवस एवढंच काम जबाबदारीने करा. आज महाविकास आघाडीचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, महाविकास आपलं आम आदमी पार्टी आणि बहुजन विकास पार्टी या सगळे पदाधिकारी आलात. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध कार्यक्रम जो राबवत आहे त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. वरुण, तुम्ही आणि मेहबूबभाई मुंबईवरून आवर्जून या कार्यक्रमासाठी आणि आपचे अध्यक्ष पुण्यावरून आले, त्यांचेही मनपूर्वक आभार मानते. आणि एवढंच म्हणते, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.